Hello guys, welcome back to my channel. I hope तुम्ही सगळे छान असणार आणि मी पण खूप छान आहे. तर आजचा व्हिडिओ आहे गोवा डे वन. हे मी अजून काढलंच नाही आहे आणि खूप साऱ्या गुंता होतील असं मला एक्सपेक्टेड आहे. ओके, सो आपण स्टार्ट करू ट्रेन तिकीटपासून. तर ते आम्ही बुक केलं होतं दोन महिने आधी. अ, ते होतं अकराशे रुपये पर पर्सन ए सीचं ticket, Third A C.
Third A C.
त्यानंतर आम्ही रूम बुक केला होता. अ, तो होता अंजुनाजवळ, अंजुना बीचजवळ. पर पर्सन चौदाशे पन्नास, correct?
Per person, per day.
Sorry, per day म्हणजे
पर डे चौदाशे पन्नासला पडला आपल्याला पाच दिवसाचा आपण केला.
टोटल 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 सात सात हजार दोनशे पस्तीस पाच दिवसाचं होतं आमचं.
सात हजार दोनशे पस्तीस.
सो पाच दिवसाचं अ, एवढं पडलं. ते तुमच्यावर आहे, तुम्ही दोन हजार, तीन हजार, चार हजार, पाच हजार आपल्यावर असतं, इझिली भेटतं. आम्हाला थोडं भीती वाटत होती कारण आम्ही ऑनलाईन बुक केलं होतं आणि ऑनलाईनच पैसे पे केले होते, कारण most of the time fraud पण होतो. बट लकीली आमच्यासोबत तसं काही झालं नाही. रूम छान होता आणि सगळं छान होतं. सो त्याच्यानंतर जो नेक्स्ट म्हणजे स्टार्टिंग आहे ते तुम्ही स्वतः बघा आणि मी तुम्हाला भेटते.
तर आज आहे फ्रायडे फोर्टीन फेब, म्हणजेच आता नेक्स्ट डे झाला आहे फिफ्टीन फेब. तर आता आमची ट्रेन आहे कल्याणवरून रात्री एक वाजता. आम्ही मुद्दाम रात्रीचा प्रवास घेतला होता जेणेकरून आमची म्हणजे जाण्या येण्याची सुट्टी वाया नाही जाणार म्हणून. तर आम्ही जवळपास उद्या सकाळी नऊ वाजेपर्यंत पोचून जाऊ, नऊ दहापर्यंत. तर रात्रीचा प्रवास आहे, जेवण आम्ही घरूनच करून आलो होतो, बट थोडेसे मी डेट्स वगैरे आणले, असंच मळमळ वगैरे नको व्हायला म्हणून मी खाऊन घेतलं आणि यांना पण दिलं. यांचं सीट एक्झॅक्ट माझ्यासमोर आहे. आता झाली आहे सकाळ आणि तुम्ही बघू म्हणजे नीट दिसणार नाही क्लिअर, पण खूप सारं कोकण वगैरे दिसलं आम्हाला. आणि आता आम्ही पोचलो आहे स्टेशनवरती. तर इथून आपल्याला ऑटो करायची आहे. इथे ऑटोचं जवळपास सातशे आठशे रुपये घेतात, मोस्टली त्यांचे तेच रेट्स आहेत. एक गो माइल्स म्हणून पण ॲप आहे, तिथे कमी लागतात असं आम्ही बघितलं होतं, पण तिथे अनअवेलेबल दाखवत होते. सो ऑटोशिवाय आम्हाला दुसरं काहीच ऑप्शन नव्हतं, सो आम्ही ऑटोच केली. तर इथून आपण आता आम्ही पोचले आमच्या रूमला. तर हा आहे आमचा रूमचा एरिया आणि मी तुम्हाला आमचा रूम पण दाखवते. पहिलाच रूम दिला आम्हाला. तर एकदम नॉर्मल बेसिक रूम आम्ही घेतला आहे, एकदम लक्झरी वगैरे काही नाही, कारण आपल्याला फक्त थोडा वेळच रूममध्ये असं राहायचं वगैरे आहे, बाकी तर आपल्याला पूर्ण फिरायचंच आहे. तर छान आहे, बऱ्यापैकी खूप छान आहे. फ्रीज वगैरे पण दिलं आहे, ए सी आहे, सगळ्या सगळ्या फॅसिलिटीज आहे इथे. फक्त फूड वगैरे काही इन्क्लुडेड नाही आहे, वॉटर वगैरे, टी व्ही, सगळं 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 आहे.
तर तिथे आम्ही गेल्यानंतर तुम्ही ज्या पण रूमला जाता ना त्या लोकांकडे मोस्टली कॉन्टॅक्ट असतो. स्कूटीवाले जे लोक असतात किंवा कार्स वगैरे, तर त्यांचा कॉन्टॅक्ट असतो, तो तुम्हाला इझिली भेटून जाईल. तर स्कूटी मो मे mostly four hundred per day, five hundred per day असते. आम्हाला फाईव्ह
फोर हंड्रेडला ओल्ड स्कूटी भेटते, फाय हंड्रेडला नवीन स्कूटी भेटते.
फोर हंड्रेडला ओल्ड स्कूटी भेटते, फाय हंड्रेडला न्यू स्कूटी भेटते बस. हां, तर आम्ही आम्ही आमची जवळपास ओल्डच वाटत होती ती. Five hundred per day, petrol स्वतः टाकायचं आणि तिथे पेट्रोलचा काही इश्यू नाही होत. तुम्हाला प्रत्येक म्हणजे शॉपवर पेट्रोल इझिली भेटून जातं. तिथे अशा बॉटल्स ठेवलेल्या असतात. सो पेट्रोलचं पण जर तुम्ही शॉपवरून पेट्रोल घेतलं तर जर शंभर रुपयाचं पेट्रोल असेल तर तुम्हाला ट्वेंटी रुपीज एक्स्ट्रा द्यावे लागतील, वन ट्वेंटी अशा. तर इमर्जन्सीसाठी इमर्ज इमर्जन्सीसाठी तुम्ही घेऊ शकतात शॉप वगैरे वरून, नाहीतर तिथे पेट्रोल पंप वगैरे भरून पण घेऊ शकतात.
तिला घाई खूप आहे. ती आंघोळ बी नाही केली आज, घाण दिसते.
तर पाच दिवस पाच दिवसाचे स्कूटीचे पर डे पाचशे प्लस पेट्रोल. सो तुम्ही काउंट करून घ्या. असं काही नाही आहे की म्हणजे गोवाला खूप खर्च लागतो लागतो पण तो आपल्या पण हातात असतो की म्हणजे कुठे किती खर्च करायचा, तो आपण कंट्रोल करू शकतो.
तर दुपारची वेळ होती, तर आम्ही स्कूटी वगैरे काढली आमची आणि आम्ही असं एखादं छानसं जेवणासाठी ठिकाण ठिकाणी गेलो. त्याचं नाव होतं आर्ट जुना, जो अंजुनामध्ये फेमस कॅफे आहे खूप. तर मग आम्ही विचार केला की तिथेच जाऊया. सो चला मग. ॲक्च्युली आम्ही बीचवर जाण्याचा विचार केला होता, पण इतक्या उन्हामध्ये बीचवर जाणं खूपच मुश्किल आहे. तर तुम्हाला खूप साऱ्या ठिकाणी इथे शॉप्स वगैरे दिसतील, म्हणजे खूपच साऱ्या ठिकाणी, असं नाही की स्पेसिफिक मार्केटमध्येच, बऱ्याच ठिकाणी तुम्हाला असे छोटे छोटे शॉप्स दिसतील जिथे तुम्हाला बऱ्याच व्हरायटी ऑफ वस्तू भेटतील. आणि आता आपण पोचले आपण आठ जुनाच्या पार्किंगमध्ये. तर आम्ही गाडी पार्क करून दिली, तरी ते पार्किंगचे पण पैसे आहेत, पन्नास शंभर रुपये काहीतरी घेतात ते. आणि इथे तुम्हाला सगळ्या त्याच गाड्या दिसतील त्यांच्या, फसिनो फसिनो फसिनो. तर आपण जाऊया आता आठ जुनामध्ये. तर हा आहे आठ जुना कॅफे, एकदम रोडाच्या साईडलाच आहे आणि याच्या दोन ब्रांचेस आहे. जर इथे तुम्हाला भेटलं नाही तर तुम्ही त्या दुसऱ्या इथं पण जाऊ शकता. तर इथे वेटिंग आहे आम्हाला जवळपास one hour.
Hello guys, welcome back to my channel. So आम्ही आलोय गोवा.
तर एक तास वेटिंग असल्यावर बराच आम्हाला टाईमपास करायचा होता. सो आम्ही इकडे तिकडे इकडे तिकडे टाईमपास करत होतो. हा कॅफेमध्ये खूप साऱ्या अँटिक गोष्टी आहेत, तुम्हाला मी दाखवते. तर इकडे आहे काय पेंटिंग्स वगैरे आहेत, इकडे काही छोट्या छोट्या टेडीज वगैरे आहे, किचन्स वगैरे आहे. म्हणजे खूप सारे क्रिएटिव्ह लोकं आहेत इथे जे असं वस्तू सेल करतात. क्रॉकरीज आहे, कप्स आहे, खूप साऱ्या गोष्टी आहेत, म्हणजे कॅफेच्या मध्येच आहे हां. तर इकडे पुढे गेम्स वगैरे पण आहे, जर तुम्हाला खेळायचं आहे, बोर वगैरे होत असेल तर तुम्ही हे गेम्स वगैरे पण खेळू शकता. तर आम्ही निघालो इथून, कारण एक तास वेटिंग आणि थोडं गरम पण होत होतं. पण त्याच्यानंतर आम्हाला कॉल आला की तुमचा नंबर आला आहे, तर आम्ही रिटर्न आलो.
कसं आहे? केळी पण आहे, केळी पण आहे, केळी. हे काय?
खूप भूक लागली होती, सो आम्ही एक्सपेरिमेंट न करता, काही फालतू न मागवता आम्ही पिझ्झा मागवून घेतला, कारण दुसरं काही ऑप्शन आम्हाला समजतच नव्हतं. वेगवेगळ्याच डिश होत्या तिथे. तर पिझ्झा मागवला आणि एक स्वीट डिश मागवली होती. दोघं छान होते, पण काही नाही, ओव्हर रेटेड कॅफे आहे, एवढं काही म्हणजे भारी वगैरे नाही आहे. सो आम्ही रूमला गेलो आणि त्यानंतर आम्ही संध्याकाळी गेलो अंजुना बीच. सनसेटच्या टायमाला जा, खूप भारी खूप भारी व्ह्यू असतो. तर आम्ही म्हणजे थोडा रेस्ट केला आणि सनसेटच्या टायमाला गेलो अंजुना बीच.
I hope तुम्ही सगळे छान आहात आणि आम्ही पण सगळे छान आहोत. तर आता आम्ही आलोय अंजुना बीच.
त्या मस्तपैकी सनसेटचा मज्जा घेत आहे, सो त्यांना आपण डिस्टर्ब नाही करणार, त्यांना एन्जॉय करू देऊ आपण. त्यानंतर इथे एक असं बीच साईड असं बसण्यासाठी वगैरे होतं, तर आम्ही इथे बसलो. पण ते बोलले की इथे बसणं पण सेम आहे आणि हॉटेल होतं जिप्सी म्हणून, तर तिथे मध्ये पण सेम रेट्स आहे, म्हणजे तुम्ही काही खाणार वगैरे तर. तर आम्ही विचार केला की आता जवळपास म्हणजे संध्याकाळच झाली, तर बाहेर बसण्यापेक्षा मध्ये जाऊया. तर कॅफे खूप सुंदर होता, खूप सुंदर, पण एवढं वर्थ नाही आहे यार. म्हणजे हा ठीक आहे, ॲम्बियन्स वगैरे खूप भारी आहे, पण आम्हाला एवढं काही आवडलं नाही. म्हणजे आम्ही पिझ्झा घेतला आणि कोणता तरी एक सॉ कोल्ड्रिंक घेतलं होतं, बट ओके ओके होतं, एकदम वाव नव्हतं. पिझ्झामध्ये टोमॅटोज खूप जास्त होते, जे आम्हाला बिलकुल नाही आवडत. आणि पि जो कॅफे होता त्याचा ॲम्बियन्स तर टेन आउट ऑफ टेनच होता.
तो काढला पाहिजे होता, day light मध्ये काढायला पाहिजे होता.
Food ten out of three. हा गोव्यामधला फेमस कॅफे आहे जिप्सी म्हणून.
त्या पोरीने इथं अय हॅलो हॅलो,
काय आता ना पुढे आता.
पूर्ण बीचवर गर्दी नाही आहे, पण इथे गर्दी आहे, कारण एक मुलगी डान्स करते आहे.
त्यानंतर आम्ही बागा साईडला गेलो. एवढं थकलेलं असल्यानंतर पण बापरे, आणि मला बरंही नव्हतं वाटत.
दिवसा येऊ आपण.
लोक
तर त्याला या कॅमेरामध्ये देऊन दिला होता काढून, चालू करून दिला होता अजून.
पहिल्या पोराने काहीतरी केलं.
चालायचं. Hello guys, welcome back. पूर्ण बँड वाजली आज, एवढे थकलोय. सो आता आम्ही घरी जाऊ. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. Bye bye.